महाराष्ट्राची ही काळी पहाट म्हणावी लागेल. महाराष्ट्राचं सर्वमान्य नेतृत्व, निर्भीड आणि स्पष्ट नेतृत्व करणारं व्यक्तिमत्व म्हणजेच माननीय अजितदादा पवार. कुठल्याही जाती भेद धर्म न मानता सर्व पक्षातून त्यांच्यावर प्रेम करणारी लोकं, त्यांना मानणारी लोकं होती. आज अजितदादा यांचा विमानाच्या अपघातात मृत्यू झाला, ही न पटणारी गोष्ट आहे. यापूर्वीही महाराष्ट्रानं लोकनेते मुंडे साहेब असतील, इतरत्र नेत्यांच्या माध्यमातून <clears throat> हे दुःख भोगलेलं आहे. आज पुन्हा एकदा काळी पहाट म्हणावी लागेल. अजितदादा सर्वमान्य नेतृत्व आमच्यातून निघून गेलं, याबद्दल आमच्या सर्वांना अत्यंत दुःख आहे. मनाला न पटणारी गोष्ट आहे. मनाला <clears throat> कुठल्याच पद्धतीनं मनाला विश्वास बसत नाही की अजितदादा आज आपल्यात नाही आहेत. महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्रीपद त्यांच्याकडे असताना, महाराष्ट्र खऱ्या अर्थानं राज्यकारभाराचा गाडा व्यवस्थितरित्या चालू असताना त्यांची अनपेक्षितपणे याची जी एक्झिट आहे ती मनाला न पटणारी आहे, मनाला <clears throat> वेदना देणारी आहे. त्यामुळं परळीकरांच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो.
व्यापारी महासंघाच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली वाहून आम्ही दादांना ही एक दुःखद घटना घडलेली आहे आणि ही फार विचार करणारी गोष्ट आहे. दादा,
काय आठवणींना उजाळा द्या.
आठवण, जुन्या आठवणी.
आज सकाळी 7 7:30च्या अंदाजामध्ये दुःखद घटना कळाली. त्याबद्दल आम्ही दादा हे दादाच होते आणि सगळ्यांना मन मिळून सगळ्यांशी, सगळ्या पक्षाची असतील, सगळे हे असतील, सगळ्यांना सांभाळून नेणारं नेतृत्व होतं. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री होते. हे यापूर्वी आम्हाला हे परळीला साहेबाची सुद्धा दुःखद घटना घडली होती, तीच अशीच दुःख घटना घडली आहे. म्हणजे ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देवो हे प्रभू वैद्यनाथाच्या चरणी प्रार्थना करतो.